काय ग, काय ओरडते? काय पाहिजे तुला? हा, काय पाहिजे? स्वीटी, जरा दोन मिनिटं शांत बसा. आताच ममम खाल्ले, सारखा सारखा काय तुम्हाला चालूच होतो तुमचा. स्वीटी, दोन मिनिटं थांब. नेटवर्क जातो आमच्या किचनमध्ये. थोडंसं पांडाला घेऊन जाते. माझ्या dog सर्व नावाच्या ओळखीचे आहेत माझ्या. स्वीटी, किती वेळा खाणार आहेस तू? आता खाल्लंस ना, दोन मिनिटं थांब ना. आता जेवलीस ना ग? आता जेवले ती, तरी पण नाटकी करते आता स्वीटी. माऊ, गप रे जरा दोन मिनिटं. संध्याकाळला राहील थोडासा राहिला तो भात. आज गणपती बाप्पा बघायला जायला पाहिजे. आज भात गरम होता. आई गो, इथे मला भात भरायच्या वेळेला डोकं फिरतो माझा, कोण आलं जवळ तर माझ्या. स्वीटी, दोन मिनिटं थांबशील?
शुभ सकाळची फॅमिली. हे जेवण भरेभरेपर्यंत मला वेळ भरपूर जातो आणि नेटवर्क गेला होता माझा मोबाईलचा, तेव्हा लाईव्ह बंद झालेला. माझ्या घरात कुरकुरेची पॅकेट पण सुटत नाही, त्यांच्यामध्ये पण मी जेवण घेऊन जाते सर्वांना. बघा हे दोन भुक्कड आहेत ना, मला चक्कर यायला लागली आता. मी आता पडेल ना इथेच, मग उचलशील मला तू? हा सुटी, ए सुटा, मम्मा बोलले की उचलशील काय? दोनदा भात बनवला म्हणून बऱ्यापैकी झाला, भरपूर झाला, कारण का रात्रीचा भात कमी पडला होता म्हणून आता दुसऱ्यांदा बनवायला लागला मला. एका ठिकाणी सहा भुक्कड आहेत, एका ठिकाणी चार आहेत, बापरे बाप. आणि माझ्या इथे कामाच्या इथे तर भरपूर जण आहेत, सर्वांना जेवायला घालायला लागतं मला. तेवढ्या झालं जेवण एकदा भरून. बघा प्लीज भावांना सपोर्ट करा. आता या अशा पिशव्यामध्ये भरायचं आणि घेऊन जायचं. हा माऊ बघा, काय रे माऊ करतोय. अशा पिशव्या भरायच्या आणि घेऊन जायचं. बघा रोज रोजचं आहे, असं नाही की दिखावा म्हणून एक दिवस करते, हा कोणत्याही प्रकारचा दिखावा नाही आहे. हे बघा या छोट्या छोट्या पिशव्या एक एक जणाला द्यायला. आणि हा कोणाला आहे? हा पांडाला आहे. पांडाला थोडंसं जास्त घेऊन लागलाय नंतर. तू जरा पण आवाज बंदच करा, मला वाजले किती बघ, मला जायला वाजले किती, नखरे नको करू, ही लय नाटकी करते. हा जेवण इकडे, हे इकडे ह्या साईडला ह्या जेवणाला हात नाही लावायचे आता. हा डायरेक्ट कामाच्या इकडे जाणार माझ्या. हा विमलीला जाणार आमच्या भात, एकीला जाणार, हा एकट्याला जाणार आहे. आणि हा माझ्या घराच्या इकडे जाणार आहे जेवण. म्हणजे मी राहते तिथे बाहेर सर्व डॉगींना मी जेवण टाकत टाकत रिक् तिकडे कामापर्यंत तिथे जाते रिक्षाच्या इथे. म्हणजे हा आता जेवण पूर्ण तयार झाला. एवढी पिशव्या बघा, ही पिशवी पूर्ण जेवणाने भरले. आणि आता ही भुक्कड आहे बघा, सकाळी जेवण झालं हिचं. हा हिचं सकाळी जेवण झालंय, तरी पण हिला आता पेडिग्री आणल्यावर तर भूक लागते तिला. हे बघा, आणि हिला डॉक्टरांनी सांगितले जास्त जेवायचं नाही, तरी पण ही जेवायला पाहिजे हिला जास्त. बघा, कोणाला पाहिजे पेडिग्री, कोणाला पाहिजे पेडिग्री? हो, उडी मार. हा ही स्वीटी आहे माझी, बघा लाईक करा भावांना पटापट पटापट. ही स्वीटी आहे. हा देखो, पूर्ण पेडिग्री तिला देत नाही. चल बाय. फोन आलाय माझा, मला आता युट्यूब आहेत. काय काय लोकांना मेसेज आले.
आम्हाला नाही पाठवलं युट्यूबनी. ते व्हॅनची तिकीट नाही, मेसेज नाही, काय नाही पाठवलं आहे. बॉम्बेमध्ये आहे तर मग आम्हाला पाठवायला पाहिजे होतं ना. आम्ही जवळ नाही राहत, आम्ही बॉम्बेला लांब राहतो. त्याच्यामुळे इकडे काय असेल तर आम्हाला कळत पण नाही की माहिती पण नाही पडत आहे. विरारवाल्यांना भरपूर जणांना आले. हा माऊ किती पण खाऊ नाही ना, गप्प नाही बसत आहे बघा. परत तो आता बसलाय अजून. माऊ मार तरी पण त्याचं भरत नाही अजून. बापरे. मी आता दूध फ्रीजमध्येच ठेवते, आता दूध फोडत नाही. आता मला कामाला जायला भरपूर उशीर झालाय. तर ही बिस्किटं घेऊन जायचंय. अजून मशीनला कपडे लावायचे, लावून झाले कपडे काढायचे मशीनमधून. आता एवढे कपडे सुकत घालायचे मला.
मोबाईलला काय झालंय? आता हे कपडे सुकत घालायचे. तिथे गेली कामात. काय रे धर तुम्हाला ओरडायला. तिथं ए जुडू, तुला फटकव रे. दीदी, नाटकी करू नको आधीच सांगतो तुला. पाऊस पडलाय ना रे? नो, चल चिखल असेल, कपडे पण तसे घालायला नको आज. ये. कपडे भरल्या कपड्यांनी, पण रोज कपडे कुठले घालायचे हाच प्रश्न पडतो.
एवढं काम असतं घरामध्ये, सर्व करून जायचं असतं काम घरामधलं. कपडे भरले कपड्यांनी, पण कपडे कुठले घालायचे हा रोज प्रश्न पडतो. घरात बाहेर जायचं म्हणजे हाच त्रास असतो. अरे बापरे बापरे बापरे. इकडे इथे मी कधी झोपत नाही, मला आवडत नाही इकडे झोपायला. पोरं झोपतात सर्व बघा बेडरूममध्ये आजकाल आमची पोरं झोपतात. हा स्वीटी, मिठू, मम्मा सर्व बाहेर झोपतात. आम्ही लोक. हा देवाचं रूम आहे, इथे देव आहे, देवबाप्पा आहे, है ना. दोन पोलगे आमचे झोपतात देवबाप्पाच्या रूममध्ये. आमची स्वीटी कधीतरी झोपते येऊन इकडे. एका रूममध्ये एक पोरगा, दुसरे दोन रू एका रूममध्ये दोन पोरगे आणि आम्ही सर्व बाहेर झोपतो. हा ना स्वीटी? चला बाय बाय टाटा. कपाट उघडला तर बघणार तर सर्व कपडे खाली पडतील. घड्या घालायला पण वेळ नाही भेटत आहे. स्वीटी आता मम्माला कपडे काढून देणार आहे. नानूचे कपडे धुवायचे राहिले, वाट लागली. माझा पोरगा कामाला गेलाय, ते ह्या हाताने धुवावे लागतात कपडे. आता राहू दे, उद्या धुते. चला बाय बाय टाटा. काय झालं मोबाईलला परत?